शिव शंभो ओम शं ओम शं ओम शं शिव शंभो ओम शं ओम शं ओम शं शिव शंभो ओम शं ओम शं ओम शं शिव शंभो। धातिट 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 तिरगड धा तिरगड धा तिरगड धा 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 तिरगड धा तिट धा गे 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 ना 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 गे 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 ना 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 गे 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 ना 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 गे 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 ना धा तिरगड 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 धा धा तिरगड धा धा तिरगड धा धा तिरगड धा तिरगड धा धा तिरगड धा धा तिरगड धा तिरगड धा धा तिरगड धा धा तिरगड धा। जटाटवी गलज्जल प्रवाह पावितस्थले गलेवलम्ब्य लम्बिताम्बुजङ्गतुङ्गमालिका।
आपण पाहत आहात DAKHAN Media. तर महागावमधील आज महादेव मंदिर इथं आम्ही आलो आहोत. तर इथं महाशिवरात्री ही मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. तर इथे जमलेले भाविक भक्त, कमिटी यांच्याकडून जाणून घेऊया या महाशिवरात्री स- निमित्त.
आज आम्ही महागाव महादेव मंदिरमध्ये कैलास महायंत्र ते यंत्राचं पूजन के- केलं आहे. ते कैलास यंत्रामध्ये रुद्राक्षी, विभूती, बेलाचं फळ, धोत्राचं फुलाचं हे करून आम्ही हे केलं.
फार वर्षापूर्वीपासून अ, देऊळ आहे, जुनं होतं देऊळ. त्यानंतर गावच्या वर्गणीतून देऊळ आम्ही अ, अ, त्या- जीर्णोद्धार केला आणि अ, लोकांनी भरपूर आपल्याला साथ दिलेली आहे. महागावकरांनी सगळ्यांनी भरपूर पैसे मदत केली आणि दरवर्षी आम्ही अ, शिवरात्री दिवशी मोठ्या प्रमाणात प्रस महाप्रसादचं नियोजन करतोय. आणि सकाळी अ, महागाव गावातून पालखी बाळू शंकर चौगले यांच्या घरातून अ, प- देव देव देवाचे मु मुकुट घेऊन येतोय आणि गावात महाकाली देवळापर्यंत अ, मिरवणूक काढतोय, पालखीची मिरवणूक काढतोय आणि इथं स्थापन करतोय. आणि दुसऱ्या दिवशी आपण अ, पालखी प्रसाद महाप्रसाद झाल्यानंतर संध्याकाळी पालखी घेऊन जातोय घरी, त्यांच्या ठेवतोय चौगल्यांच्या घरी.
या महाशिवरात्री निमित्त आणखी वेगळ्या काय कार्यक्रमांचं नियोजन वगैरे कमिटी मार्फत किंवा अ, गावकऱ्यांच्या मार्फत आपण करताय का?
आज सोंगी भजनचा कार्यक्रम आहे अं, संध्याकाळी आणि रात्रभर महाप्रसादचं सगळं नियोजन आम्ही जेवणाचं इथं करतोय.
महागावमध्ये सालाबाद प्रमाणे याही वर्षी महाशिवरात्री हा उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा होत आहे. फार पूर्वीपासूनच्या अ, पूर्वीपासूनच या महागावाला एक वैशिष्ट्य लाभलेलं आहे. तर महादेव मंदिराचे महाशिवरात्री ही मोठ्या उत्साहानंच पार पडत असते. तर तर पाहत राहा DAKHAN Media.